बघा, एक कार व रेल्वे यांच्या वेगांचं प्रमाण 12:19 असून रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा 35 किलोमीटर प्रति तासने जास्त आहे, तर 5 तासात रेल्वे एकूण किती प्रवास करेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता प्रश्न सोडवायचा कसा? कार आणि रेल्वे यांच्या वेगांचं प्रमाण अनुक्रमे 12:19. गोष्टी लक्षात घ्या. वेगांचं प्रमाण दर्शवलं 12:19 अनुक्रमे कार आणि रेल्वे. आता गणित काय म्हणते की रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा 35 किलोमीटर प्रति तासने जास्त. इथं दुसरा प्रश्न, वेगातील फरक, वेगातील फरक अर्थातच हा फरक 35 किलोमीटर. तर दुसरा प्रश्न मनाशी असा विचारा की प्रमाणातील फरक, हे जे वेगांचं प्रमाण आहे या प्रमाणातील फरक किती बाबा? त्यासाठी 19 मधून 12 वजा करा, उत्तर 7. आता दुसरा प्रश्न मनाशी असा विचारा की प्रमाणातील एक भाग म्हणजे किती बाबा? वेगातील फरक 35 आहे, या 35 सोबत प्रमाणातील हा फरक भागीला घ्या आणि हा भाग द्या, हे उत्तर प्राप्त होते 5 किलोमीटर प्रति तास. या प्राप्त झालेल्या उत्तरावरून आम्ही अनुक्रमे कारचा रेल्वेचा वेग काढू शकतो. आता हा वेग काढा.
कारचा वेग काढण्यासाठी कारच्या वेगाचं गुणोत्तर प्रमाण 12 आहे, म्हणून 12 गुणिला 5 किलोमीटर प्रति तास, 12 पंच 60 किलोमीटर प्रति तास हा कारचा वेग. रेल्वेचा वेग किती बाबा? रेल्वेचा वेग किती हा प्रश्न. रेल्वेच्या वेगाचं प्रमाण 19 सोबत 5 किलोमीटर प्रति तास हे प्राप्त झालेलं उत्तर गुणिला स्वरूपात 19 गुणिला 5 95 किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा वेग प्राप्त झाला. आम्हाला प्रश्न विचारला की 5 तासात रेल्वे एकूण किती प्रवास करेल? त्याचं उत्तर लेकरांनो लक्ष द्या. त्याचं उत्तर 5 तासात रेल्वे किती प्रवास करेल? 5 गुणिला हा रेल्वेचा वेग 95, हा गुणाकार करा, 5 5 25 2, 5 9 45 आणि 2 47 किलोमीटर, म्हणजे 475 किलोमीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.